Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. मित्रांनो, प्रत्येक कलाक्षेत्रात एक गुरु लागतो. तर Ratnakar Ausekar यांच्या कलाक्षेत्रातले गुरु आदरणीय स्वर्गवासी दादा कोंडके यांनी Ratnakar औसेकरांना भरभरून आशीर्वाद दिला. 30 वर्षापूर्वीची ही आठवण आहे. 1995 साली Ratnakar औसेकरांनी दादा कोंडकेंची भेट घेतली आणि त्यांना आशीर्वाद मागितला. आणि दादा कोंडकेंनी सुद्धा तेवढ्याच प्रेमळ अंतःकरणाने आपल्या या शिष्याला भरभरून आशीर्वाद दिला. दादा कोंडकेंचा हात पाठीवर पडला.
दादा, काहीतरी इतिहास घडवायचा मला. या माझ्या मराठी माणसाला दाखवून द्यायचं आहे की जे ज्यांना सध्या सत्ता आणि संपत्ती नशे आली, जे गोरगरिबाला लुटतात, इथं कुठेतरी सर्वसामान्य माणूस जागा झाला पाहिजे. मी म्हणतो असे हजारो दादा कोंडके तयार झाले पाहिजे आणि हे संपूर्ण भ्रष्टाचार, स्कॅन्डल, घोटाळे जे निघतात ते सगळे निपटून निघाले पाहिजेत.
पण मी काय बोलू हा मोठा विचारच करत होतो.
एक एक शब्द.
नाही, तुम्ही हजारो दादा कोंडके निर्माण होणार ना, हा पहिला आहे ना दुसरा. तुमच्यापासून सुरुवात होऊ देत, म्हणजे हजारो निर्माण करतील, तुम्हाला निर्माण करायची हिंमत आहे अजून. आणि तुमचा कार्यक्रम यशस्वी हो आणि असेच तुम्ही लोकांसमोर सारखे वावरो.
माझी पहिली टेलिफिल्म तुमच्या चरणी अर्पण होईल दादा फेब्रुवारीमध्ये, आणि तुमचा आशीर्वाद घेऊनच मी पुन्हा माझ्या पुढच्या क्रांतीला सुरुवात करेन.
ठीक आहे.
आपण संधी दिली आभार. लक्ष असू द्या तुमचं.
अरे
आणि ज्यावेळेस दादा मी ह्या सर्व राजकारण चर्चा केली ना, मग मला असं जाणवायला लागलं की हे लोक सांगतायत, अरे आम्ही खरंच भ्रष्टाचार केलाय बरं का, आणि आता तुम्हीच सांगा म्हणे आम्ही आता हे केलं नाही कसं सांगायचं.
हां हां हां
मी म्हणून मी एवढा हुशार झालो की माझ्या तुम्हाला दाखवतो मला काय. मग सगळे लोक सांगतायत की मी इथल्या नगराध्यक्षांशी बोललो, आमदारशी बोललो, सर्व आमदारशी मुलाखत घेतल्या मी, बापूसाहेब काळजातींशी चर्चा केली, शिवराज पाटलांची केली, जयसिंगराव गायकवाड आपले पालकमंत्री, ते माझे वर्गमित्रच आहेत.
बाहेर थांबा ना तुम्ही. हम्म.
आणि सगळ्यांची चर्चा केली तर मला सगळ्यात असं जाणवलं की अरे ते म्हणायचे आम्ही खरंच बदमाश आहेत बरं का, आता तूच सांग की आम्ही बदमाश नाही ते कसं सांगायचं. मग ज्यावेळेस मी त्यांना सांगायला गेलो की तुम्ही स्वच्छ कसे आहेत हे सांगायचं, मी त्यांना सांगायला लागलो, मग ते म्हणले तू खरंच काहीतरी आहेस.
की जर समजा आपण जनतेसमोर गेलो आणि जर मी तुम्हाला सांगितलं, लोकांना सांगितलं की हे गायकवाड यांनी अजिबात भ्रष्टाचार केला नाही, तर म्हणजे टाळ्याचा कडकडाट होईल हो. दुसऱ्या अर्थानं एवढं तुम्हाला लोक ओळखतायत नाही का?
ठीक आहे,
अरे आता आता
आधा देतो.
सध्या एकंदर परिस्थिती
अरे
कुठेतरी आता तरुण पिढीने जागा होण्याची गरज आहे.
म्हणजे आता ते
आमच्या टेलिफिल्म आम्ही शेवटच असा करतो. आमचा जो भूत आहे हा काय सांगतो, मी चाललो वर, मला एक सर्व बोलवत आहे म्हणून मला सर्व नेते लोक हाक मारतात, वर येत होता, तुझं काही काम राहिलं नाही, तुझ्या मेरा भारत महान.
हम्म.
तुमचा भारत महान ठीक आहे, तुमचा भारत महान, मी म्हणतो मेरा भारत महान ठीक आहे, तुमचा भारत महान आहे, महान.
हम्म. हम्म.
पण तरुणांनो आता तुम्हाला एड्स झालेला आहे, तुमच्यात नाना विधी बांधल्या गेलेल्या आहेत आणि आता मात्र तुम्ही सावध व्हा.
हम्म.
तुमचा भारत मी तुमच्या हवाली करून वर चाललो. ते पहा मला वर हाक मारतायत, थांबा आलो बरं का, एक मिनिट थांबा, मी आलो, येत आहे.
हम्म.
शेवट फक्त एक प्रश्नचिन्ह टाकतोय, विचार करा काय होईल तुमचा.
चहा घ्या,
हम्म.
आता प्रेक्षकांनी ठरवायचं की काय करायचं, तुमचा भारत महान कसा घडवायचा हे तुम्ही ठरवा.
घ्या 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 नाही
हम्म.
इथले दादा मी तुम्हाला एक भूकंप कॅसेट पाठवतो की कसं कसं झालेलं आमच्या इथल्या किल्ल्याची. तुम्हाला कधी वेळ मिळाला तुम्ही ते अवश्य पहा.
जेव्हा भूकंप झाला तेव्हा पहिले व्हिडिओ कॅसेट करायला हे गेले पहिले.
पहिलेच
इथून जवळ आहे ना.
प्रेतांचा सडा पडला होता पूर्ण आणि एक एक प्रेत तुडवत मी पुढे सरकत होतो कॅमेरा घेऊन. माझ्या हातपाय लटलट कापत होते. दोन माणसांनी मला धरलं, म्हणजे तुम्ही आता खचू नका, ही वेळ महत्त्वाची, ऐतिहासिक रेकॉर्ड आहे. म्हणजे दुसरा कोणी धाडस केलं नाही म्हणजे ह्या प्रेतावर चढून शूटिंग करण्यात, चित्रीकरण करण्यात. आणि मग मला त्यात हां व्हिडिओ टेलिफिल्म्स काढलेली भूकंप, पण जुनं किल्लारी मी दाखवलं की भूकंप होण्याआधी किल्लारी कसं होतं, इथले लोक कसे होते, इथले घरं कसे होते, किती गुन्ह्यागोविंद राहायचे.
हा व्हिडिओ काढला का? बर.
कारण 3 महिन्यापूर्वी जर मी चित्रीकरण आलतो, मग CID माझ्याकडे आले, मला म्हणे तुमच्याकडे जुनं किल्लारी कसं काय, मी तुम्हाला माहीत होतं भूकंप होणार आहे.
हां. हम्म.
म्हणून मला काय माहिती आहे, मी गेलो होतो मला एका मित्राच्या लग्नाला, त्यांना सांगितलं की तुम्ही इथलं शूटिंग करा, आमचं काही खरं नाही.
हां. हम्म.
आणि दादा मी ज्याच्या लग्नाला गेलो ना तो डेड बॉडी त्याची मला तिथं बघायला मिळाली.
हां. हां, हां.
मग मी त्या कॅसेसमध्ये दोन्ही दाखवलं, एक जिवंत माझा मित्र आणि त्याची डेड बॉडी भूकंप झाली.
हम्म.
आणि त्याच मित्राने मला सांगितलं की Ratnakar Ausekar तू याचं चित्रीकरण कर, आमचं काही खरं नाही.
हम्म.
आणि तोच त्याच्यात वारलेला, ते दगडाखाली सापडलेला.
का
नाही, आधी थोडे थोडे भूकंप धक्के होत होते ना, त्यामुळे लोकांना वाटलं एक दिवस
हां
हां
जाणार. पण एवढं जर त्यांना वाटत होतं तर त्यांनी काही प्रिकॉशन घेतलं नाही?
होणार, जाणार आहे.
काही नाही, आमचे नेते येऊन त्यांना काय सांगायचे, मी नाव सांगणार नाही आहे कारण आधीच तर सध्या आचारसंहिता राजकीय वार आहे.
हम्म. हां, बरोबर आहे.
तर ते सांगायचे तुम्ही आम्हाला निवडणुकीत भरपूर धक्के दिलेत, काय आता थोडे धक्के घ्या निसर्गाची, चेष्टा करायची त्या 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 लोकांची चेष्टा करायची, क्रूर चेष्टा केली त्यांनी निसर्गानं, मग त्यांची चेष्टा केली.
हम्म. हे बोलायची पद्धत आहे काय? हां, ही क्रूर चेष्टा झाली हो, नुसती चेष्टा नाही. हम्म.
परवाचा इतिहास.
हम्म.
तुम्हाला भरभरून मला वाटत होतं, सारखा विचार करत तुम्ही 8 दिवसापासून दादाला बोलायचं, दादा माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रसंग आजचा, की जे मी कधीही विसरू शकणार नाही.
ते तर त्याला संपवावं लागतं. ते राजकारणाचं गणित आहे आणि यालाच म्हणतात पडद्यामागचं राजकारण. कार्यकर्त्यांनी कार्यकर्ताच राहायचं असतं, नेता कधी व्हायचं नसतं. आणि जर तो नेता बनण्याचा प्रयत्न झाला तर त्याला संपवावं लागतं. हे आमचं लातूरचं राजकारण. दादा हे लातूर आहे, सकाळी लातूर, दुपारी फितूर, संध्याकाळी.
लातूरचे कलाकार हे बिचारे सकाळी आले, त्यांनी भेट घेतली, आशीर्वाद वगैरे मागितला. आता काय झालंय की यांच्या आशीर्वाद मागण्यामुळे एक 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 बरं झालं, एक आवाज जातो ना, तर त्यांना म्हटलं आशीर्वाद मोठ्या माणसाचे घ्यायचे आणि आपण मोठे जात, छे छे मी अजून हाफ पॅन्ट नसतो, मोठा कसला आलाय, तेव्हा तुमच्यापेक्षा काही फार मोठा नाही, तुमचा गैरसमज आहे. आशीर्वाद द्या. नेहमी माणसाने दिलखुलास आशीर्वाद द्यावा, कारण तो फुकट देता येतो ना, पैसे थोडेच खर्च होतात आपले. तेव्हा यांना आशीर्वाद आहेत आणि अतिशय चांगला माणूस आहे, चांगली कलाकार आहे ते, आणि यांची कला अशी वाढत जावो आणि त्यांनी सगळ्यांचं मनोरंजन करण्याचा दृष्टिकोन त्यांच्या एकूण कलेतून मी पाहिलं पॅथॉस फार आहे, म्हणजे काय पॅथॉस नाही, कारुण्य, कारुण्य, तर कारुण्य फार आहे. ते भिलई ह्याच्यावरती तुमच्या भिलारीवरती जो भूकंप झाला त्याच्यावर त्यांनी थोडंसं प्रहसन करून दाखवलं, अतिशय सुंदर, चांगलं की तुमच्या डोळ्यात पाणी येईल, पण म्हटलं डोळ्यातून पाणी काढण्यापेक्षा माणसाला हसवा जरा. अर्थात भूकंपावर हसवता येत नाही मलाही माहिती आहे, पण शक्यतो तुम्ही असा एखादा कार्यक्रम बसवा की जेणेकरून लोक विठामाजी पुरी करायच्या वेळेला हसत होते तसे हसायला पाहिजेत. तेव्हा याला मी अनेक आशीर्वाद देतो. धन्यवाद.
Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे.